ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पोलीस अधिकारी आनंद पांडव समाजरत्न पुरस्काराने सन्मानित, सर्वत्र अभिनंदन. सदलगा पोलीस स्थानकाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आनंद पांडव यांना राष्ट्रीय फिनिक्स ग्लोबल अवॉर्ड 2025चा आदर्श समाजरत्न पुरस्कार देऊन विविध मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं.
महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक राज्यातील आदर्श समाजरत्न गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणारे हे पहिले पोलीस अधिकारी आहेत. आनंद पांडव हे सध्या सदलगा पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत आहेत. आनंद पांडव यांनी गेली 28 वर्ष अविरतपणे जनतेची सेवा करून जनतेच्या गळ्यातील ताईत बनले आहेत. गोरगरीब जनतेच्या मनातील अडीअडचणी समजून घेऊन गोरगरीब जनतेचा प्रश्न चुटकीसरशी सोडवणाऱ्या आनंदा पांडव यांच्या पुरस्कार प्राप्तीमुळे संपूर्ण बेळगाव, कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातून कौतुक व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अनेक सर्वसामान्य नागरिकांना न्याय दिला आहे. आनंद पांडव हे सामाजिक धार्मिक कार्यात हिरारीने सहभाग घेतात. विठ्ठल रुक्मिणी यांचे ते सच्चे भक्त आहेत. त्यांच्या कार्याचीच दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी बोरगावहून किसन हेगांना.